सध्या पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये स्वीटकॉर्न अवेलेबल आहेत. तर आज आपण बनवणार आहोत sweet corn chaat. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. नमस्कार, मी अपर्णा, अपर्णाच किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मार्केट स्टाईल चटपटीत असा sweet corn chaat. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग जास्त उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. sweet corn chaat बनवण्यासाठी इथे एक कढई घ्यायची. इथे या कपाने मी 2 कप स्वीट कॉर्नच्या बिया घेतलेल्या आहेत. सोलून घ्यायचे आपल्याला कणीस. तुम्ही कोणतंही वाटीचं प्रमाण वापरू शकता. तर मी इथं 2 कप मक्याच्या बिया घेतलेल्या आहेत स्वीट कॉर्नच्या. त्यानंतर त्याच कपाने आपल्याला 2 कप पाणी ओतायचे कढईमध्ये अशा पद्धतीनं. तर इथं मी 2 कप पाणी ओतले कढईमध्ये. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकायचे आपल्याला शिजवतानाच, म्हणजे चव भारी येते. आणि चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे. तर त्यानंतर गॅस चालू करायचा आहे आपल्याला आणि गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आणि हे कॉर्न आपल्याला एक 9 ते 10 मिनिटं गॅसवरती ठेवून उकडवून घ्यायचे. झाकण झाकायचे आपल्याला आणि गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची आणि उकडवून घ्यायचे. आणि 4 ते 5 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून बघायचं आहे. एकदा हलवून घ्यायचं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने आणि परत आपल्याला झाकण झाकायचे आणि एक 4 ते 5 मिनिटं हे कॉर्न उकडवून घ्यायचे. आता 9 ते 10 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया आपले कॉर्न हे शिजले गेलेत की नाही ते. एकदा हलवायचं आहे. आता चमच्यावरती आपल्याला थोड्याशा बिया घ्यायच्यात आणि एक बी आपल्याला बोटाने दाबून बघायचे आपले कॉर्न हे शिजले गेलेत की नाही. तर आपलं व्यवस्थित इथं स्वीट कॉर्न हे शिजले गेलेत. आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यानंतर एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे स्वीट कॉर्न झाऱ्याच्या साहाय्यानं पूर्णपणे पाणी निथळवून घ्यायचं आहे आणि हे स्वीट कॉर्न व्यवस्थित पाणी निथळवायचे आणि झाऱ्याच्या साहाय्यानं बाउलमध्ये काढून घ्यायचे अशा पद्धतीनं. तर आपले सगळे स्वीट कॉर्न इथं पाण्याच्या बाहेर काढून झालेले आहेत. त्यानंतर आपण साहित्य बघूया काय काय लागणार आहे ते. इथे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची आवडीप्रमाणे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घ्यायचा आहे, पाव चमचा मिरे पावडर घ्यायची, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घ्यायची, त्यानंतर अर्धा चमचा chatat masala घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा बटर घ्यायचं आहे.
यानंतर इथं अर्धा चमचा बटर घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे आपल्याला ह्या कॉर्नमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या कॉर्नला हे बटर आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता इथं आपल्या सगळ्या स्वीट कॉर्नला बटर लावून झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये इथं अर्धा चमचा chatat masala घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. पाव चमचा काळे मिरे पावडर घेतलेली आहे, ती टाकायची. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चव खूप भारी येते चाटची. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, काळ्या मिठानं सुद्धा चव भारी येते. आणि हे सगळे पावडर मसाले आपल्याला व्यवस्थित सगळे मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीनं सगळ्या कॉर्नला व्यवस्थित लावून घ्यायचे. आता आपले सगळे मसाले हे स्वीट कॉर्नला लावून झालेले आहेत. आता यानंतर या चाटमध्ये आपल्याला एक बारीक इथं मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. त्यानंतर इथं एक मध्यम आकाराचा बारीक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा टोमॅटो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित आपला कांदा आणि टोमॅटो मिक्स करून झालेला आहे. आता यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरीचं हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता चाट म्हटलं तर लिंबू हे आलंच. आता शेवटी आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रसाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. लिंबाच्या रसामुळेच आपल्या चाटला ही चव एक भारी येते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सगळं अशा पद्धतीनं. आता यानंतर शेवटी आपल्याला ह्याच्यावरती बारीक शेव टाकायची. तुमच्याकडं असेल अवेलेबल तर टाका, नसेल तर स्किप केली तरीसुद्धा चालेल. वरून थोडीशी कोथिंबीर. आपला इथं sweet corn chaat तयार झालेला आहे. बघताच खावासा वाटायला आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.